ऍट्रॉसिटी कायदा कडक करावा यासह विविध मागण्यांसाठी सांगलीमध्ये संविधान सन्मान महामूक मोर्चा काढण्यात आला आहे. सांगलीमध्ये विविध दलित संघटनांच्या नेतृत्वाखाली संविधान सन्मान महामूक मोर्चा काढण्यात आला. राज्यातील दलितांवरील वाढते अत्याचार थांबवण्यासाठी ऍट्रॉसिटी कायदा कडक करावा, ओबीसींना बावन्न टक्के आरक्षण द्यावे, दलित समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे, तसेच मुस्लिम समाजाला देण्यात आलेले पाच टक्के आरक्षण पुन्हा द्यावे यासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. शहरातील पुष्कराज चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. शहरातील प्रमुख मार्गावरून स्टेशन चौकापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी या मोर्चामध्ये विविध सामाजिक संघटना, तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पाच मुलींच्या हस्ते जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सरकारने या मागण्यांचे तातडीने दखल घेण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
हा कायदा जर रद्द केला तर आमच्यावर होणारे अत्याचार तसेच आमच्या महिलांवर्गावर होणारे बलात्कार, अन्याय या सर्व गोष्टी नष्ट होतील. आत्ताच घडलेली भिलवडीची घटना, त्याआधी घडलेली कोपर्डीची घटना, अशा ज्या घटना होत चालल्या आहेत ज्यामुळं महिला वर्ग लाजीरवाण बनत चालला आहे, जर दुःखी बनत चालला आहे, कारण महिलांना संरक्षण मिळत नाही. जे संरक्षण महिलांना हवं आहे ते संरक्षण इतर घटनेतून दिलं जात नाही. फक्त एवढंच सांगणं आहे की ऍट्रॉसिटी ऍक्ट हा कायदा रद्द करण्याऐवजी तो कडक करा आणि आमच्या महिला वर्गांना तुम्ही वाचवा. धन्यवाद.
ऍट्रॉसिटी ऍक्ट कडक करा ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही अनेक मागण्या त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. मग धनगर समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कोपर्डी प्रकरणाचा मी निषेध करतो, भिलवडी प्रकरणामध्ये झालेल्या त्या प्रकरणाचा सुद्धा मी निषेध करतो, ख्रिश्चन समाजाला अनुसूचित जमातीचे जमातीचं आरक्षण मिळावं, अशा अनेक वीस ते बावीस मागण्या या मोर्चामध्ये घेतलेल्या आहेत. या मोर्चामध्ये सांगली जिल्ह्यातील सर्व पक्ष संघटनांनी, आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व पक्ष संघटना, बहुजन समाजाच्या सर्व पक्ष संघटना, दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, ओबीसीच्या सर्व पक्ष संघटनांनी भाग घेतला, त्याबद्दल मी सर्वांचा त्याच्यामध्ये आभार मानतो.